चला, फायनली बोरिवलीच्या ब्रिजवरती आम्ही पोहोचलो. आता 2, 3, 5 मिनिटात आम्ही आमच्या एरियामध्ये पोहोचू. बरेच सकाळच्या वेळ आणि आता वाजले आहेत 8 वाजून 35 मिनिट झालेत.
तरी पण आपण 9च्या पहिला झालोय.
हा, 9च्या अगोदर आलो भाई. आम्ही 9चा टाइम पकडला होता, पण शेवटी अर्धा तास जरा आलो लवकर आणि मस्त चांगला प्रवास झाला, खूप मजा आली. पॅकअप आता झालं आपलं, सामान भरलं म्हणजे निघालो आपण. 15 मिनटं नाही तर 15 मिनटं नाही, 20 मिनटं घे, सामान भरा मस्तपैकी. सामान आता आमचं कॉल झालेला आहे. कॉल म्हणजे हल्दीचा पूर्ण कार्यक्रम आता झालेला आहे.
दौरा संपलेला आहे.
सामान भरतायत, गाडी तिथे आणली आहे. आता निघूया आमचा परतीचा प्रवास मुंबईला, संगमेश्वर टू मुंबई. एकदा सामान पॅक झालं, गाडीमध्ये भरलो, मग निघूया. चला,
फोन करा रे.
Bye bye bye. हा, उघडतो, चल तू, चल.
Bye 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 bye.
जय भाई. संगमेश्वरना आम्ही निघालोय
बुरुंडी तेरे.
बुरुंडीला आता.
तेरेगाव.
तेरेगावमध्ये मस्त झालं हल्दीचा कार्यक्रम. एक दिवसाचा प्रवास, आता निघालो भाई. संगमेश्वरला पोहोचलो. हे राईट साईडला संगमेश्वर, हा लेफ्ट रोड गेला गोवा एक्सप्रेस आणि आम्ही चाललोय मुंबईला, संगमेश्वर डेपो. आम्ही आता निघालो मुंबईला, बोरिवली. किती मिनटं लागतात बाहेर पडायला ते आम्ही बघणार आहेत आणि नक्कीच बघा, सुंदर बांधलेलं असं. आज पहिल्यांदा आम्ही या बोगद्यातून प्रवेश करत आहे. अरे जबरदस्त, हे सुरुवात झाली आहे आपली.
प्रवास एकदम मस्त बांधलेला आहे आणि बघायला गेलं तर मस्त एकदम. पहिल्यांदा प्रवास आहे आमचा, म्हणजे अनेक वेळा जातो पण आम्ही या बोगद्यातून पहिल्यांदा प्रवास केला आहे. आणि आत्ता जस्ट आम्ही बाहेर पडतोय इथून बोगद्यातून. हा अनुभव घेण्यासारखा खूप बरं वाटलं. आज सर्व सोबत आहे. लाल खेळ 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 लाल परी प्रवास पहिला खूप मजा आहे. हा? लाल परीचा खूप प्रवास. आत्ता पोचलो आम्ही पेनला, शालेमार हॉटेल. चहा घेतले इथे. हे बघा, गाडी बाहेर लावली इथे. आणि आत्ता वाजलेत 6:15 झालेत. हे बघा प्रवास गाडीचा 1 वाजता निघालोय तरी बऱ्यापैकी आलो, झोप नाही. एकदा आता बोरिवलीला 9 वाजतील आम्हाला, 9 9:30 वाजणार मुंबई बोरिवलीला पोचायला. मस्त प्रवास झाला. आता थोडंसं राहिलेलं आहे, 3 तासाचा प्रवास. एप्रिल महिना आता संपायला आला आहे. उद्याची 28 तारीख, म्हणजे आज 28च लागले. आज बरेच लग्न आहेत, 2 तारखेला आणि 5 तारखेला पण भरपूर लग्न आहेत. दापोलीला पण लग्न आहेत. बघूया आता कसं काय जाता येतं की नाही. पण या टायमाला मस्त आपल्या 20 तारखेच्या 20 मेपासून आम्ही ही पण गाडी असेल आणि प्लस इनोवा गाडी पण असणार आहे. आमची सर्व फॅमिली आम्ही जाणार आहोत केलशीला, तर खूप मजा येणार आहे. समुद्रावरती मासे पकडायला, खडपामध्ये खेकडे पकडायला, खाजवांमध्ये ते खाडीमध्ये जाताना पण खूप बघूया त्यावेळी व्हिडिओ ते मी बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि खूप काही देऊळ आहेत, देवस्थान मंदिर आहेत, अशा काही ठिकाणे आहेत, तिथे आपण भेट देऊया आणि नवीन नवीन चांगले व्हिडिओ बनवूया.
इथे पण आहे रोड,
हा एक
नाव काय काय आपण कुठे प्रवास करतो, सगळे रस्ते कसे आहेत. आपल्याला काय अभ्यास नाही, व्हिडिओमध्ये असते ना तर मग ओव्हर करू असं. रस्ते आहे.
ही लाल परी आली.
हो, आपल्या आठवणीतली लाल परी. प्रवास करण्याला खूप मजा येते, जबरदस्त.
ही वाईट परी, ही बघा, ही वाईट परी. आता या पर्या चालू झाल्या.
हो, रस्ता एवढा मस्त रोड बनवलेत, एकदम जबरदस्त मजा आली. काही दिवसामध्ये, काही वर्षामध्ये मला असं वाटतं की आपल्या कोकणाचा रस्ता चा प्रश्न जे होतं ते सॉल्व्ह होऊन जाईल. पण मजा आली.
डुका डुका.
सूर्योदय आणि दुपा हे बघा, मस्त काय वातावरण आहे. सकाळचं वातावरण बोललं तर एकदम आता थंड आहे, तरी आम्ही लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून ऊन आता वाढत जाईल, मग परत एकदा घरी कधी पोहोचणार झालेलं आहे. पण रस्ते मस्त आहेत, मजा आली गाडी चालवायला. आणि गाडी बाई गौरव चालवतोय. हा. पनवेलला पोहोचलोय आता. सकाळचं वातावरण बघा पनवेलला, एकदम खाली खाली आहे. पनवेल, ठाणे, मुंबई, बेलापूर.
काका बघा कसं जातो भेंडी मगापासून. पहिला डायरेक्ट बोललो असं बोललो मग त्याच्या पोरीला भेटायला.
नाही नाही नाही, हा ते काका म्हणजे असे आता गावावरनं आज रविवार आहे बोललो जाऊया आपल्या लेकीला भेटून येऊया. चला सिग्नल सुटलं. हे आपलं मस्तपैकी आलं इथे पनवेल पेट्रोल पंप भारी डेव्हलप केलेला आहे पनवेल. इथे आता बघायला लागणार आहे, इन्व्हेस्ट करावं लागणार आहे. हा घेऊन ठेवायला काय आहे, 1 BHK. हां हां येईल 20, 25-30 लाखापर्यंत येईल आरामशीर. पण बघूया. नवी मुंबई, ठाणे, कळंबोली, मुंबई. चला आम्ही फायनली सांताक्रूजला पोहोचलो आणि एअरपोर्ट आता आम्ही इंटरनॅशनल एअरपोर्ट आता क्रॉस करू. 15-20 मिनिटात आता पोहोचू. चला फायनली बोरिवलीच्या ब्रिजवरती आम्ही पोहोचलो. आता 2, 3, 5 मिनिटात आम्ही आमच्या एरियामध्ये पोहोचू. बरेच सकाळच्या वेळ आणि आता वाजले आहेत 8 वाजून 35 मिनिट झालेत.
अरे पण आपण 9च्या पहिला झालोय.
हां, 9च्या अगोदर आलो भाई. आम्ही 9चा टाईम पकडला होता, पण शेवटी अर्धा तास जरा आलो लवकर आणि मस्त चांगला प्रवास झाला, खूप मजा आली.
दुपारी चुकून भेटला पण ना, दुपारची चुकून भेटला ना.
आपल्या रिक्षा स्टँड
नहीं चलो ना भाई, नहीं टीम ही नहीं है। नहीं तेरे को फोन करने वाला मालूम है।
आमचा तो आमचा दादा गावाला, आम्ही आले गावावरून. तो होता, त्याची तर पोरं होती ना तिकडे.
मालूम है यार, तेरा नाम डाला था।
कुठे कोणाची?
आता गेला ना तो येल्लोवाला, त्याची तो भाऊ आहे, भाऊ की उंदर लागतो
हा अच्छा, म्हणजे आता बघितलं ना आपल्याला, म्हणजे ते
ना. आलो आम्ही.
मैं एरिया में उतर रहा हूँ।
बघितलं बघितलं.
तो ना आलेला आज.
गावी नाही आला.
नाही, पोरं होती.
ना.
हे आमच्या गोयनगराची बीट चौकी.
हे येतात ते आमच्या घरी.
ओके.
अंड्या. फायनली आम्ही सकाळी 8 वाजता पोचलो आणि खूप झोप आली होती आल्या आल्या, म्हणून शेवटची व्हिडिओ राहिली. मग बोललो काय करूया, आंघोळ बिंघोळ करूया आणि थोडं चहा नाश्ता केला आणि झोपून गेलो. 3:30-4 वाजता उठलो, थोडं जेवलो, नंतर बोललो काय कामं राहिले ते करून घेतो. मग बोललो शेवटची व्हिडिओ ही आहे. खूप चांगला प्रवास झाला. गेलो तरी आम्ही जाऊन येऊन 8-8 तास लागले आम्हाला. मग जाताना जरा आम्ही 4 वेळा थांबलो होतो आणि येताना एकच स्टॉप मानगाव गोरेगावला घेतलं, कॉफी पियालो तिथे आणि त्यानंतर डायरेक्ट मग बोरलीला. जर सर्व मुलं व्यवस्थित असली मजा येते त्यावेळी सर्व एन्जॉय करायला आणि मस्त चांगला प्रवास झाला. पण रस्ते पण खूप चांगले आहेत बघायला गेलो तर, एवढे चांगले रस्ते आहेत की पहिला ज्या कोकणात जेव्हा आम्ही जायचो ना तेव्हा खूप वाईट वाटायचं, पण आताचे रस्ते एवढे चांगले आहेत की खूप बरं वाटतं ते पाहून की आता कुठला त्रास नाही. थोडे थोडे मध्ये मध्ये कुठले रस्ते थोडेसे आहेत तसे, पण ठीक आहे, बऱ्यापैकी तरी खूप चांगले आहेत जायला. फक्त खेडेगावात आतमध्ये जायला थोडे रस्ते असतील खराब, पण संगमेश्वरपर्यंत जे आम्ही गेलेलो त्यावेळी तो अनुभव आता घेतला, तो मस्त छान रस्ते आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आम्ही आता इथेच थांबवतो आहे आणि आवडले असेल शेअर, लाईक आणि तुमचा सपोर्ट असू द्या नक्कीच. मस्त आहे, पहा, पूर्ण पहा आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या.